तुम्ही जर आपल्या Sahyadri Maza News चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
सह्याद्री न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार मित्रांनो, मी सूरज देशमुख. जो Sahyadri Maza News आणि वऱ्हाड माझा न्यूजने जो विशिष्ट असा कार्यक्रम आपल्या अमरावती जिल्ह्यात राबवलेला आहे, माझा जिल्हा माझा खासदार, त्या संदर्भात आज आपण दर्यापूरमध्ये होतो आणि आज आपल्यासोबत आहे सह्याद्री माझा न्यूजसोबत चर्चा करताना काँग्रेसचे तालुका अध्यक्ष तथा जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष सुधाकर पाटील भारसाकडे. भाऊ, नुकताच आता निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे आणि महाविकास आघाडीतर्फे काँग्रेसचे बळवंतराव वानखडे यांचं नाव समोर आलेलं आहे. कशा पद्धतीनं काँग्रेसनं मोर्चेबांधणी जिल्ह्यात केलेली आहे?
निश्चितच हा मतदारसंघ सर्वप्रथम आज शिवजयंती आहे आणि शिवजयंतीच्या सर्व तमाम जनतेला हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. निश्चितच हा मतदारसंघ काँग्रेसच्या वाट्याला सुटलेला आहे आणि महायुतीमध्ये सर्व घटक, महायुतीचे जे घटक आहेत महाविकास आघाडीचे, ते सर्व सोबत आहेत आणि सर्वांनी कालच एक मिटिंग झाली अमरावतीला, त्या मिटिंगमध्ये सर्वांनी एकमतानं सांगितलं की आम्ही प्रामाणिकपणे बळवंतरावच्या सोबत राहू आणि बळवंतरावचा प्रचार करू. तर असे सर्व घटक पक्ष सोबत असल्यानंतर दर्यापूर तालुक्यामध्ये ऑलरेडी बळवंतराव आमदार आहेतच आणि बळवंतरावचे कामंसुद्धा आहेत आणि बळवंतराव एक असा माणूस आहे की सर्व धर्म समभाव जपणारा माणूस आहे, सर्वांना सोबत घेऊन चालणारा माणूस आहे. त्याच्यामुळं बळवंतरावला ही निवडणूक फारशी कठीण जाईल असं मला वाटत नाही.
भाऊ, मध्यंतरी महाविकास आघाडीतर्फे आणि शिवसेनेचे दिनेश बुब पण चर्चेत होते. त्यांनी जेव्हा काँग्रेसने आपला उमेदवार जाहीर केलेला होता त्यानंतर त्यांनी त्यांच्या उमेदवाराचं शक्ती प्रदर्शन पण केलं होतं. काही अशी खतखत त्यांची राहिलेली आहे का शिवसेनेची त्यांच्या मनात?
नाही, असं कुठलंच वातावरण सध्या नाही आहे, कारण की महाविकास आघाडीमध्ये घटक पक्ष म्हणून शिवसेनेचे उद्धवसाहेब ठाकरेसुद्धा याच्यामध्ये आहेत. त्याच्यामुळं उद्धवसाहेबांनीसुद्धा शिवसेनेच्या मंडळींना आदेश दिलेले आहेत. त्यामुळं खतखत होण्याची किंवा दुसरा काही विचार करण्याची शक्यता मला तरी वाटत नाही.
आता मागच राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे तालुका प्रमुख होते अनिलजी येळमकर, यांनी पण एक बोलून दाखवलं होतं, जेव्हा कार्यक्रम व्हायचे तेव्हा पण महाविकास आघाडी होती, पण अनेक अशा कार्यक्रमात महाविकास आघाडीचा त्यांनी उल्लेख न करता स्वतंत्रच काँग्रेसचा एक बॅनर त्यांनी स्वतंत्र चालू ठेवलं होतं. त्यानंतरही त्याची थोडी अशी त्यांनी खतखत आपल्या चॅनलवर बोलून दाखवलेली होती.
कसं आहे की निवडणूकमध्ये युती होती हे मान्य आहे, परंतु काही कार्यक्रम पक्षाच्या बॅनरवर राबवले जात असतात, त्याच्यामुळं पक्षाच्या लोकांना तिथं बोलावलं जाते, इतर कोणाला बोलावलं जात नाही, हे त्यांचंही बरोबर आहे. परंतु आता ही निवडणूक आघाडीची असल्यामुळं त्यांना या आघाडीमध्ये सहभागी व्हावंच लागणार आहे.
भाऊ, काय संदेश देणार मतदारांना?
मतदारांना संदेश एकच देणार आहे की आपल्या जिल्ह्यामध्ये धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असा हा सामना होणार आहे. तेव्हा लोकांच्या मनातला, लोकांच्या हक्काचा माणूस बळवंतराव वानखडे हे आपल्या लोकसभेसाठी उमेदवार म्हणून आघाडीचे निश्चित झालेले आहेत आणि लोकांनी कोणताही विचार न करता जातीचा, पातीचा, कोण्याही पक्षाचा किंवा इतर बाबीचा विचार न करता बळवंतरावच्या पाठीशी उभं राहून बळवंतरावांना चांगल्या मतांनी निवडून आणावं आणि आपल्या हक्काचा खासदार निवडून आणावा, एवढंच या प्रसंगी मी बोलणार आहे.
भाऊ, कालच विधानसभेचे खासदार अनिलजी मुंडे हे वडनेरगंगाईमध्ये आलेले होते. त्यांनी असं म्हटलेलं होतं की महाविकास आघाडीने जो उमेदवार दिला हा पडण्याकरिता दिलेला होता.
नाही, भाजपवाल्यांचं नेहमीचंच ते म्हणजे ते बोलतात एक आणि करतात दुसरंच. त्यांना आमच्या युतीच्या उमेदवाराची धास्ती घेतलेली आहे म्हणून ते असे बोलत आहेत.
भाऊ, आता कालच एक BJPचे तिकीट पण कन्फर्म झालेले आहे, नवनीत राणा. जेव्हा मतदारसंघामध्ये आम्ही फिरलो, नवनीत राणाविषयी तर नाराजी आहेच, पण आमदार म्हणून बळवंतरावर पण जनता नाराज आहे.
नाही, कसं आहे की 100% कामं होत नसतात. एखाद्याचं काम झालं नसेल तर साहजिकच त्याची नाराजी असेल, मी नाही म्हणणार नाही, परंतु त्यांची नाराजी दूर करण्याचं काम आम्ही करू आणि सर्वांपर्यंत पोहोचून सर्वांना विश्वासात घेऊन बळवंतरावचं काम करू.
भाऊ, शेवटचा प्रश्न, नवनीत राणा यांच्याबद्दल दोन शब्द तुमचे काय राहतील?
त्यांच्या बाबतीत काय बोलावं, मलाही म्हणजे नवल वाटतं की मागच्या वेळेनं राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेसची युती होती, त्या युतीमध्ये त्यांना उमेदवारी मिळाली होती आणि आम्ही जीवाचं रान करून त्यांना निवडून आणलं. त्यांचा चहासुद्धा घेतला नाही, आमच्या कार्यकर्त्यांनीसुद्धा पैशाची कोणती त्यांना मागणी केली नाही. अशा परिस्थितीत त्यांनी निवडून येताबरोबर एकदम भाजपमध्ये प्रवेश केला. कदाचित ते जर आमच्यासोबत राहिले असते तर आमचा विरोधी पक्ष नेता हा राहुल गांधी हे झाले असते, परंतु त्यांनी तिकडे उडी मारल्यामुळं, त्यांना समर्थन दिल्यामुळं BJPला आमचे राहुलजी एका मतानं विरोधी पक्षनेता होऊ शकले नाही, हे आम्हाला खंत आहे.
तर नक्कीच दिवसेंदिवस लोकसभेचं वातावरण चांगलंच तापताना दिसत आहे. आज आपल्यासोबत होते सुधाकर पाटील भारसाकळे आणि भाऊचा जर विषय जर पाहिला, जे मागं बळवंतराव जेव्हा आमदारकीला उभे होते तेव्हा सर्वात जास्त भाऊंनी मेहनत घेतली होती आणि काँग्रेस पक्षाचा जो नावलौकिक तालुक्यामध्ये झालेला आहे, असं म्हणतात की ते सुधाकर भाऊमुळेच झालेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. Sahyadri Maza News करिता सूरज देशमुखसह रवी नवलकार, दर्यापूर.